Bihar पराभवानंतर राष्ट्रवादीमधील मतभेद आता चव्हाट्यावर आल्याची चर्चा आहे. बिहारच्या निवडणुका लढवायला सांगितलंच नव्हतं, बिहारच्या निवडणुकांसाठी पक्षाची तयारी नव्हती असा गौप्यस्फोट Ajit Pawar यांनी केला. Ajit Pawar यांच्या या विधानामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनागोंदी उघड झालेली आहे, तशी चर्चा रंगली आहे. आताची महत्त्वाची बातमी, बिहारच्या निवडणुकांमध्ये Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीनं उमेदवार उभे केलेले होते आणि त्यामध्ये एकालाही यश आलेलं नव्हतं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर Bihar निवडणुका लढवायला सांगितल्याच नव्हत्या, बिहारच्या निवडणुकांसाठी पक्षाची तयारी नव्हती असा गौप्यस्फोट Ajit Pawar यांनी केलाय आणि त्यांच्या या विधानामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनागोंदी सुद्धा समोर आली आहे.
मी मी तिथं सांगितलेलं होतं की तिथं उमेदवार उभे करू नका, परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्या इथल्या वरिष्ठ पातळीवर म्हणजे काही प्रफुल्ल पटेल साहेबांनी वगैरे काही निर्णय घेतले, कारण मी तिकडं जास्त लक्ष दिलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची अधिकची माहिती नाही.
Zee चोवीस तास.